नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्त्रनामाच्या 16व्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ समजून घेऊया. इदप्त मम श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे: भ्राजिष्णु भोजनम भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनी पुनर्वसुः. आता यातल्या एक एक शब्दाचा आपण अर्थ पाहूया. भ्राजिष्णू, आता सूर्याला अतिशय प्रखर असा प्रकाश आहे. आपण उन्हामध्ये दुपारच्या वेळेला जर तळपत्या सूर्याकडे बघायला गेलो तर शक्य नाही आपल्याला, किंवा दुपारच्या उन्हामध्ये आपण फिरू शकत नाही. तर ही अशी चेतना किंवा प्रकाश ज्या सूर्याकडे आहे त्या सूर्यापेक्षा सहस्त्रपटीने तेजस्वी, कारण सूर्य हा परप्रकाशित आहे आणि जी प्रत्यक्ष जी चेतना आहे, स्वयंचेतना आहे, त्या चेतनेचा प्रकाश किती असेल असा आपण विचारच करू शकत नाही खरं तर. आणि या तेजाचा, या सगळ्या तेजाचा, सूर्याला, सर्व सूर्यांना तेज देणाऱ्या मुख्य स्रोताचा म्हणजे भगवंतांचं जे तेज आहे त्याचं तेज किती दैदिप्यमान असेल याची आपण कल्पना करू शकत नाही. भगवंतांनी गीतेमध्ये म्हटलं आहे तत्तेजो विद्धि मामकम, म्हणजे भगवंत म्हणतात की सूर्याचं जे तेज आहे ते माझंच तेज आहे असं तू समज. म्हणजे सूर्याला तेज भगवंतांनीच प्रदान केलेलं आहे, म्हणून त्यांना भ्राजिष्णू असं म्हटलंय. म्हणजे स्वयंप्रकाशी चेतना आहे भगवंत, म्हणजे स्वयंप्रकाशी चेतना आहे. बाकी सगळा प्रकाश किंवा बाकी सगळं तेज आहे कोणाचंही, ते सगळं भगवंतांमुळे आहे, भगवंतांनी प्रदान केलेलं आहे. आता भोजनम, आता आपल्याला तहान लागते किंवा भूक लागते तेव्हा आपण काहीतरी अन्न खातो किंवा पाणी पितो आणि त्याच्यामुळे आपल्याला तृप्ती मिळते. मग ही तृप्ती जे शमवतं त्याला आपण भोजन असं म्हणू शकतो. आता क्षुधा किंवा तृष्णा ही काय फक्त आपल्या म्हणजे भुकेसाठी किंवा तहानेसाठी अशीच फक्त क्षुधा आणि तृष्णा असते असं नाही. ही क्षुधा ही नाकाची असू शकते, कानाची असू शकते, डोळे, बुद्धी, मन या सगळ्यांची असू शकते. म्हणजे काय, एखादं छान दृश्य पाहून आपण म्हणतो की डोळे तृप्त झाले, एखादं छान गाणं ऐकलं की आपण म्हणतो की माझं मन तृप्त झालं, काही एखादं छान गाणं ऐकलं की आपण म्हणतो कान तृप्त झाले. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येका या इंद्रियासाठी क्षुधा असते आणि ती क्षुधा भागवण्यासाठी जे त्याला मिळतं ते भोजनच आहे. म्हणजे कानाच्या तृप्तीसाठी मिळणारं भोजन म्हणजे काय, तर सुंदर गाणं.
तर या सगळ्या क्षुधांना जे समाधान देतं ते सगळं भोजन. आणि हे समाधान देणारं कोण आहे? आता अर्थात आपल्याला माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये आपण जे चारही प्रकारचं अन्न खातो ते पचवणारे कोण आहेत? तर आत भगवान बसलेले आहेत आणि ते सगळं आपलं अन्न पचवण्याचं काम करतात. अर्थात ते अन्न म्हणजे भगवानच, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म. आपल्याला माहिती की अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्न हे ब्रह्माचं स्वरूप आहे. म्हणजे भगवंत म्हणजेच भोजनम. आणि मग भोगता कोण? भोगताही तोच. भोगणारा किंवा सगळ्या गोष्टीचे अनुभव घेणारा आपल्या शरीरात बसलेला आत्मा म्हणजे अर्थातच भगवंत. हे सगळे अनुभव आपल्याला मिळवायला किंवा समजायला किंवा व्यक्त करायला भगवंतच मदत करतात. असं सगळीकडे म्हटलं जातं की भगवंत हे क्रियाशून्य आहेत, ते तटस्थ आहेत, ते काही करत नाहीत. पण तरी सुद्धा सर्व क्रियांचा भोग घेणारा, पुरुष रूपाने भोग घेणारा भोगता कोण आहे? तर भगवंतच आहेत. पुढचं विशेषण आलंय सहिष्णू, जो अतिशय अलिप्त राहून सुद्धा आजूबाजूला घडणाऱ्या सगळ्या गोष्टींना अतिशय सहनशीलतेने सहन करू शकतो. असं सहन करण्याची आपली क्षमता असली पाहिजे. तशी सगळ्या प्रकारचं सहन करण्याची क्षमता भगवंतांमध्ये आहे, म्हणून भगवंत सहिष्णू अर्थात भगवान विष्णू. तसं तो नुसतं काही लोकांचं सहन करत नाही, तर तो त्यांचे सगळे अपराध क्षम्य करतो आणि नंतर त्यांना जिंकतो आणि त्यांना जिंकल्यानंतर त्यांना मुक्ती पण देतो. जसं की भगवंतांनी शिशुपालाचे 1000 अपराध सहन केले आणि नंतर त्याला जिंकून त्याला मुक्त केला. तर अर्थात भगवंतांच्या हातून, प्रत्यक्ष भगवंतांच्या हातून जर मृत्यू आला तर मुक्तीही मिळणारच आहे. जगदादिजा, ज म्हणजे जन्मणारा, पण सगळ्यात आधी जन्मणारा तो जगदादिज. पण भगवंतांना तर जन्म मृत्यू असं काही नाहीच आहे ना. जन्म मृत्यूच्या ते परे आहेत, पलीकडे आहेत. कारण त्यांना आपण अजन्मा म्हणतो. त्यांचा जन्म मृत्यू असलं काही नाहीच आहे, त्यांना ते आधीपासून होतेच. परब्रह्म हे आधीपासून आहेच, नंतरही राहणार आहे आणि म्हणजे त्याला काही भूतकाळ भविष्यकाळ वगैरे असलं काही नाहीच आहे. पण प्रलयानंतर सगळी सूक्ष्म शरीर, सगळी स्थूल आणि सूक्ष्म शरीरे ही परब्रह्मामध्ये विलीन होतात. आणि विष्णू हे सर्व जगताच्या आधी होतेच, त्यांनी ती सृष्टी संकल्प करून निर्माण केली आणि त्या सृष्टीच्या उत्पत्तीचे कारण रूपाने ते आहेतच, म्हणून त्यांना नाव दिलेले जगदाधीश. अर्थात आपण असं म्हणू शकतो की सर्व जगाचा गर्भ अर्थात हिरण्य गर्भ. आता हिरण्य हा जो शब्द आहे ना तो खूप अतिशय प्रखर तेजस्वी असलेल्या गर्भाला आपण हिरण्य गर्भ म्हणू शकतो.
हिरण्य, सोनं, सुवर्ण, ते सुवर्ण सोनं वगैरे हे शब्द जे आहेत ते तेवढे तेज दर्शवत नाहीत. हिरण्य म्हणजे धगधगत्या आगीमध्ये लखलखणारं सोनं म्हणजे हिरण्य. तसंच अतिशय तेजस्वी भगवंतांचं तेज कसं आहे की त्या तेजाची आपण कुठे कल्पनाच करू शकत नाही किंवा त्याची कोणाशी तुलना करू शकत नाही. म्हणून त्यांना म्हणलं हिरण्यगर्भ. अनघाहा, अघ म्हणजे पाप. पण पाप आणि पुण्य असे भगवंतांच्या बाबतीत किंवा भगवंतांच्या चैतन्याला लागू होईल का? तर नाही. पण भगवंत म्हणजे एकमेव सत्य, सत. भगवंत हे सत आहेत, सच्चित आनंद. भगवंत सत आहेत. त्यामुळे जे असत आहे त्याला आपण पाप असं म्हणता येईल. आणि जे संपूर्णपणे सत आहे, 100% सत असलेलं म्हणजे भगवंत, म्हणून त्यांना अनघा असं विशेषण दिलं आहे. नंतर विजय, भगवंत हे योगेश्वर आहेत आणि जिथे भगवंत आहेत तिथे विजय आहेत. आता गीतेच्या 18व्या अध्यायाच्या सगळ्यात शेवटचा श्लोक असा आहे, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धराः तत्र श्री विजयो भूती ध्रुवा नीतिर्मतिर्मम. म्हणजे जिथे भगवंत आहेत, जिथे अर्जुन आहे, तिथे विजय ठरलेलाच आहे. त्यामुळे भगवंत म्हणजेच विजय. आता भगवंत आपण असं म्हणतो की ते अलिप्त आहेत, ते काही करत नाहीत असं म्हणतो, म्हणजे सगळ्या भावना, वस्तुस्थिती या सगळ्याच्या ते जणू काही काठावर बसलेले आहेत आणि सगळ्याकडे ते त्रयस्थ नजरेने बघतात आणि त्याच्यावरती त्रयस्थपणे बघतात, त्रयस्थपणे अनुभवतात आणि त्याच्यावरती विजय मिळवतात. म्हणजे जगातील सगळ्या जगामध्ये जो काय गोंगाट हे ते सगळं जे चालू असतं त्याचा आत्म्याच्या समस्थितीवरती काही एक परिणाम होत नाही, कारण तो अलिप्त आहे. पण तो सगळ्यांना जिंकतो मात्र. म्हणून आपल्या आतमध्ये असलेला आत्मा किंवा भगवंताचं जे रूप आहे ते कसं आहे, तर सदा विजयी आहे. जेता. आता आपण एखादा राजा असतो, त्यांनी बरेच राज्य जिंकून घेतली की त्याला आपण जगत जेता झाला, सगळे राज्य जिंकले, विजय मिळवला त्याच्यावर, की आपण त्याला म्हणतो की जगत जेता झाला राजा. पण नुसत्या भूप्रदेशावर भूप्रदेश जिंकायचे आणि त्याच्यावरती विजय मिळवायचा आणि मग जगत जेतेपद मिळवायचं असं आहे का? तर नाही. आता आपलं मन, बुद्धी, अहंकार या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यावरही विजय मिळवायला पाहिजे ना, त्याच्यावरही ते पण जिंकायला पाहिजे. तसंच मृत्यूवर सुद्धा विजय मिळवणं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या, मन, बुद्धी, अहंकार आणि मृत्यू या सगळ्यांवर विजय मिळवणारे कोण आहेत? तर एकटे भगवंत. त्यामुळे भगवंताला विशेषण आलंय जेता. जेता म्हणजे हा नेहमीच यशस्वी आहे. सर्व उपक्रमांमध्ये तो एकटाच विजयी असतो, कारण तो एकटाच जिंकतो.
विश्वयोनी, विश्वाच्या उत्पत्तीचं कारण. योनी म्हणजे उत्पत्तीचं कारण. आता विश्व ही भगवंतांचीच निर्मिती आहे, हे भगवंतांनीच गीतेमध्ये सांगितलेलं आहे. मम योनी महत ब्रह्म म्हणजे काय, हे सगळं विश्वाची निर्मिती भगवंतांनीच केलेली आहे. आणि ती कोणी केली तर भगवंत म्हणतात की मी काय त्याचा करता नाही, प्रकृती ही करते सगळं. आणि प्रकृती हे गर्भधारणेचं स्थान आहे. पण भगवंत काय करतात, त्या योनीमध्ये बीजाची स्थापना करतात, म्हणून भगवंतांचं नाव पडलंय विश्वयोनी. पुढचा शब्द आहे पुनर्वसू. आता आपण आत्ता व्यक्त स्थितीत आहोत, आपल्या शरीरात आहोत म्हणजे व्यक्त स्थितीत आहोत. आपल्याला मरण आलं तर आपण अव्यक्त स्थितीत जाऊ आणि पुन्हा आपल्याला जन्म मिळणारच आहे, कारण जन्ममृत्यूच्या तडाख्यातनं आपण सुटणार नाहीये. तर आपण पुन्हा जेव्हा जन्म घेऊ तेव्हा आपल्याला वेगळं नवीन शरीर मिळेल. त्या पुढच्या शरीरामध्ये पुन्हा भगवंत प्रवेश करतील. म्हणजे प्रत्येक शरीरामध्ये पुन्हा पुन्हा प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे शरीरामध्ये प्रवेश करणारा तो पुनर्वसू. तर शंकराचार्यांनी त्याच्यावरती असं म्हटलंय, पुनः पुनः शरीरेषु वसती क्षेत्रज्ञ रूपेण इति पुनर्वसू. क्षेत्रज्ञ रूपाने जो पुनः पुन्हा शरीरामध्ये प्रवेश करतो त्याला म्हणायचं पुनर्वसू. थोडक्यात या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की भगवंत म्हणजे स्वयंप्रभावी चेतना आणि अन्न हे परब्रह्म, अन्न हे पूर्ण ब्रह्म असल्यामुळे अन्न म्हणजे सुद्धा भगवंतच. तो पुरुष रूपाने तो सगळ्या गोष्टींचा भोगता आहे. सगळ्या गोष्टी तो सहनशीलतेने सहन करतो, सहन करण्यास तो सक्षम आहे. तसेच तो सृष्टीच्या उत्पत्तीला कारण रूपाने तो आधीपासूनच हजर आहे, म्हणून त्याचं नाव जगदाधीश. भगवंत म्हणजे पूर्ण सत्य आहे, सत आहे. जिथे भगवंत आहे तिथे विजय आहेच. त्यामुळे भगवंत म्हणजे नेहमीच यशस्वी, विश्वाच्या उत्पत्तीचे कारण आहेत ते. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही पुन्हा पुन्हा जन्म घ्याल तेव्हा पुन्हा पुन्हा तुमच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करणारे आहेत, म्हणून त्यांचं नाव आहे पुनर्वसू. धन्यवाद.